तुम्हीही करावी अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
पण मी त्यांच्यावर कुठलाच आरोप केलेला नाही, तर त्यांनी तरी नार्को टेस्ट कशाला करावी?
होणार आहे.
आणि मी तरी कुठं म्हणतो मी, तुम्ही करा आधी, दोन गोष्टीची करा.
जे फलटणवरती आरोप केले गेले ते तुम्ही करायला लावले, याच्या पाठीमागचा मास्टर माइंड तुम्ही आहात असं त्यांचं नाव न घेता स्पष्ट मत होतं.
हा बोला.
त्याविषयी नार्को टेस्ट करा असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी, तुम्ही म्हणाल तो डॉक्टर, कसं बघताय सगळं, काय सांगा?
त्यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी, मी प्रश्न काढून देईन, मग आम्ही आमची नार्को टेस्ट करू. आणि त्यांच्या डॉक्टरनी त्यांनी काढायचं काय कारण नाही. नार्कोला आम्ही म्हणतच नाही ना. मी काय आरोप केला का त्या मुलीच्या? मी काय म्हणलंय का की छळ छावण्या झाल्या? मी त्यांच्यावर काय आरोप केले म्हणून मी माझ्याकडे पॉईंट आउट करतो, त्यांना उत्तर नाही म्हणून ते पॉईंट आउट नाही.
तुम्ही त्यांच्यावर आरोप केले असं नाही, जे काय होतं याचा मास्टरमाइंड तुम्ही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, मग सिद्ध करा ना तुम्ही, एक तरी दाखवा की सिद्ध करून दाखवावं त्यांनी की त्या मुलीला मीच पत्र लिहायला लावलं, तिच्या काय त्या हातावर मीच लिहायला लावलं, ती काय तिचे जर काय खाजगी काय रिलेशन्स असतील त्यांना मीच पाठवलं. त्यांचे पैलवान तिकडं बीडमध्ये जात आहेत, तिथले लोक बोलत आहेत, ते मीच करायला लावलं. म्हणजे मी एकदा त्यांना सरळ सांगा, पुराव्यासहित सांगा की हे ह्याच्यातलं मी केलेलं आहे, मग मी हो का नाही म्हणेन. अहो, नार्को टेस्ट हा एक स्टंट आहे. नार्को टेस्ट करायची कशाला? आलीच आहे की नार्को टेस्ट आता बघू इलेक्शनला काय होते. आणि करायचीच असली नार्को टेस्ट तर त्यांनी त्यांची करावी, आमची काय मागणी नाही त्यांनी नार्को टेस्ट. उद्या म्हणजे मी लाय डिटेक्टर टेस्ट करेन.
ती पण मागणी केली त्यांनी.
ते पण ते म्हणतात
अहो तुम्ही तुमची करा की तुम्ही मला कशाला मागताय?
नार्को टेस्ट आणि
तुम्ही तुमची सत्ता आहे, मला अटक करा आणि नार्को टेस्ट करायला लावा, साधा विषय आहे ना. कशाला मला हे करा?
तुमच्या वयाचा विचार करतायत असं
नको नको नको, नाही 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 नाही, तो विषय नाही.
नाही, काय करायची गरज नाही.
माझ्या वयाची काळजी करायला नाही, माझी फॅमिली आहे. आपण आपल्या डोक्याची आणि भ्रमिष्ठ बुद्धीची काळजी घ्या आणि आमच्या तालुक्यापासून जरा लांब राहिला. दिल्ली दिल्लीत आपलं बरंच वजन आहे असं मी ऐकतोय. दिल्लीत जाऊन तुम्हाला जे काय करायचं ते करा, आमच्या तालुक्याला फक्त सुखी ठेवा.
माजी खासदारांना जनतेने नाकारलं असताना मुख्यमंत्री त्यांना पाठीशी घालतायत.
हे बघा साहेब, मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, हा त्यांचा पार्टी अंतर्गत प्रश्न. शेवटची इलेक्शन झाली तेव्हाही युती होती, तेव्हाही devendra fadnavis साहेब इथं आले होते. माझी त्यांची ओळख संबंध असतानाही मी एक अक्षर कधी बोललो नाही की तुम्ही या येऊ नका. ते आले, बोलून गेले. त्यांनी क्लीन चिट का दिली?
हे त्यांना विचारलेलं बरं, मी काय त्याच्यावर भाष्य करू शकतो नाही. हे क्लीन चिट दिली हा खरं माध्यमांचा शब्द आहे. ते एवढंच म्हणले माझ्या आठवणीत बरोबर असेल, हे याच्यात रणजित नाईक निंबाळकरांशी संबंध नाही. त्याच्यावर अंधारेबाईंनी जे सांगितलं ते जास्त समर्पक आहे की आमच्यापैकी कोणीच तथाकथित त्यांचे जे विरोधक आहेत त्यांनी नावच घेतलं नाही. त्याच सभेत त्यांचं नाव घेतलं गेलं तर कोणी जोडलं होतं त्यांचं नाव? तेव्हा मी तर जोडलं नव्हतं. devendra fadnavis याच्या आधीच मी सांगितलं की इथं बारकीशी याच खोलीत माझी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि मी सांगितलं की फक्त फलटणची आबरू घालवू नका. साखरवाडीच्या सभेत मी सांगितलं की फलटणला परंपरा आहे त्याची आबरू घालवू नका. आणि मोदी आणि अमित शहासारख्या लोकांनी आमच्या तालुक्याची संस्कृती ठेवावी. देवेंद्र साहेबांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे. त्याच्या पलीकडे यांचं नाव घ्यायला मोकळं कोण आहे?
महाराज साहेब, 277 जे FIR कारखान्याच्या बाबत ते बोलले, तर जिल्ह्यामध्ये 160 FIR असे आहेत असं त्यांचं.
हे बघा, ते 277 FIR काय आहे ते मी डोळ्यांनी बघितल्याशिवाय मी काय बोलू शकत नाही. त्यांनी जे काय आकडेवारी दिली ही 277 FIR कोणी काढले? मी काढले का? अंधारे मॅडमने काढले. त्यांना विचारा ना तुम्ही, माझा काय संबंध? मला हे तुम्ही विचारताच का मीडिया म्हणून? मी काय ह्याच्यातले आरोप केले, त्यांनी जे उत्तरं दिली, मला मास्टर माइंड केलं, त्यातल्या कुठल्या गोष्टीचं माझं कनेक्शन एवढं सांगा बरं. एक एक सांगा, तुमच्या मताने सांगा,
संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या घरातून जयश्री आगावणे बाहेर पडतानाचा एक व्हिडिओ त्यांनी काल दाखवला.
काय दिसलं तुम्हाला?
त्यांचे वकील सुद्धा बाहेर पडले.
त्याच्यामध्ये त्यांचे वकील सुद्धा त्याच्यातून बाहेर पडताना दिसले आणि त्याच्यामध्ये तुमचे काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा, जे जयकुमार गोरेंच्या प्रकरणामधले काही कॉल रेकॉर्डिंग त्यांनी पुढे आणले होते, तर असे काही पुरावे त्यांनी तुमचं यामागे असल्याचं कारण सांगितलं.
शेवटचं मी बोलतो, तरी शेवटचं मी बोलतो. एक मिनिट, एक मिनिट. जयकुमार गोरेंनी, ते तुम्ही नंतर बोला. जयकुमार गोरेंनी महाबळेश्वरला देवेंद्र साहेब असताना हे रेकॉर्डिंग लावलं जे महाराष्ट्र टाइम्सच्या डिजिटल चॅनलवर आलं.
पोर्टल
तुम्हाला पाहिलं असलं तर ते मी पाठवतो. मला जे आठवतंय ते त्या मुलींनी म्हणजे महिलेने कोणाच्या तरी थ्रू मला फोन केला होता आणि ती मला असा असा त्रास होत होता, मला मदत करा एवढं बोलली.
महिला.
मी तिला म्हणलं की तुम्ही जर शिकला सवरला असाल तर इन्शुरन्स बँकेचे काही आमच्या स्कीम होत्या त्याच्यात तुम्हाला नोकरी मिळू शकेल. न पेक्षा आमचे सहकारी एक माजी आमदार होते, आता माजी झाले, त्यांच्याकडे जरा त्यांची सातारामध्ये ओळखी आहे आणि त्यांना तुम्हाला नोकरीची मदत होईल.